नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. ITIच्या विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे सर्व साहित्य येत्या 8 दिवसात उपलब्ध करून देणार, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. नागरिकांच्या विविध समस्या घेऊन रत्नागिरी भारतीय जनता पार्टीचे शिष्टमंडळ मुख्याधिकारी यांच्या भेटीला. मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घालत निपक्षपणे कारवाई करण्याची केली मागणी. येत्या 15 ऑगस्टपासून देशामध्ये एक नवीन फास्ट ट्रॅक यंत्रणा, 3000 रुपये भरून वर्षभर करता येणार प्रवास. आणि सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचला, 4 ते 5 घरांना धोका निर्माण. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे सेफ्टी शूज, ॲप्रन आणि गणवेशाला लागणारा निधी 8 दिवसांमध्ये ITIच्या मुलांसाठी दिला जाईल. पारंपरिक ट्रेडमधून बाहेर पडून आधुनिक ट्रेडकडे आपण सगळ्यांनी आलं पाहिजे, असं मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
राणी लक्ष्मीबाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण महिला संस्थेच्या नामांतरण फलकाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत होणाऱ्या पायाभूत कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्राचार्य PS Shete, कौशल्य विकासच्या सहाय्यक आयुक्त इनुजा शेख, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी आनंद देसाई, प्राचार्य शशिकांत कोतवडेकर, प्रीतम शेटे, महेंद्र गवई, रवींद्र जांभेकर, रवींद्र कोकरे आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, सुमारे 5 कोटी रुपये फक्त ITIच्या अपग्रेड करण्यासाठी दिले आहेत. मुलांना सुविधा उपलब्ध करून देत असताना ते पारदर्शक पद्धतीने करून देणे आवश्यक आहे. मुलं शिकणारी दालन देखील अतिशय सुसज्ज असणे गरजेचे आहे. प्रशासकीय इमारत अतिशय स्वच्छ आणि चांगली झाली पाहिजे. मुलांसाठी मुलींसाठीची शौचालय देखील अतिशय चांगल्या पद्धतीची झाली पाहिजेत असे सांगत भविष्यात इंग्लिश स्पीकिंग कोर्स देखील या ITIमधून सुरू झाला पाहिजे असं सांगितलं. रत्नागिरी शहरात पडलेले खड्डे, सतत फुटणारी पाण्याची पाईपलाईन आणि मोकाट गुरे आदी नागरिकांच्या प्रश्नावर भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्याशी चर्चा करण्यात आली.
ठीक.
कारण जे होल्डिंग आता लागले शहरात त्याचे पैसे पण भरलेले नाहीत.
हं.
असे किती होल्डिंग आहेत मला सांगा. ज्यांनी कारवाई केली ना त्यांना विचारा जरा. ज्यांनी आज होल्डिंग लावलेले आहेत ह्यांनी पैसे तरी भरलेले होते आणि तुमचा काही संबंध नव्हता त्याच्याशी.
हं. विचारा ना बाबा.
तुमचं मनोरुग्णालयाच्या तिथे त्याने मनोरुग्णालयाची परमिशन घेऊन तुमची NOC घेऊन लावलेलं होतं.
हं. नगरपालिकेची कोणती NOC नव्हती त्यांना.
कुणाला
त्यांना.
नगरपालिकेला मनोरुग्णालयाने पत्र दिलं होतं की आम्ही हे भाड्याने देतोय, तुमची ही जागा योग्य आहे की अयोग्य आहे आणि दर कळवा.
हं.
त्याच्यावर नगरपालिकेने त्यांना दर कळवले,
नगरपालिकेने दर कळवले मान्य असेल, कळवले असतील त्यावेळेला. नगरपालिकेने तुमच्या होर्डिंगच्या अगोदर जवळजवळ 40 अनधिकृत आणि त्याच्यानंतर 13 ते 14 असे होर्डिंग काढले की ज्यांचे त्या भागात असलेले तुमच्या होर्डिंगच्या अगोदरही होर्डिंग काढले. आता कालही तुमचा तो विषय माझ्या लक्षात, तुमच्या कानावर आला कुठून तरी की भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे काढले. असा नगरपालिकेचा कोणताच इंटेन्शन नाही आणि सुरुवात तर तुमच्यापासून मुळीच केलेली नाही.
कुठून झाली सुरुवात मग?
सुरुवात पहिले तर ते कोकिळांचे जे डबल बॅनर लागलेले
तर त्यांनी स्वतःहून उतरवले आणि डबल मजली होते ते उतरवले.
स्वतःहून उतरवले नाहीत. तुम्हाला सांगतो ऐका, रविवारच्या दिवशी त्या होर्डिंगवाल्या सगळ्यांचा मला फोन आला की साहेब तुम्ही आमच्या होर्डिंग्स वगैरेची जी कारवाई चालू आहे, काय चालू आहे, आम्हाला त्या संदर्भात भेटायचं आहे. त्या दिवशी पण ते सर्व आले, त्यांना मी सांगितलं तुम्ही स्वतःहून तुमचे जे काही लागलेले आहेत, डबल होर्डिंग्स लागलेले आहेत, विनापरवाना लागलेले आहेत, ते काढून घ्या. तुम्ही काढून घ्याल, नगरपालिका कारवाई करणार नाही. तुम्ही जर कधी योग्य प्रमाणात तुमचे काढून घेतले, रिझनेबली शहर व्यवस्थित दिसलं, तर आम्ही पण काही पुढची कारवाई करण्यात इंटरेस्टेड नाही.
पण साहेब, एका यंत्रणेने त्यांना परमिशन दिलेली होती,
ती यंत्रणेला अधिकार नाही आहे साहेब परवानगी देण्याचा.
आणि आधी GST सहित साहेब पैसे भरून घेतलेले आहेत
त्यांना पैसे भरलेले आहेत याला.
मी काय म्हणतो, त्या यंत्रणेला परवानगी देण्याचा कोणताच अधिकार नाही आहे. असता अधिकार तर आम्ही पण मान्य केलं असतं.
साहेब.
आम्ही दुसऱ्याच्या,
आता नवीन नाही साहेब, 25 वर्षापासून तिथे होर्डिंग आहे.
मी काय म्हणतो माहिती का, 25 वर्षापासून शहरामध्ये इकडून सुरुवात झाल्यापासून तिकडं, ऐका साहेब, ते मग मी कसं सांगू शकेल?
नाही, तो नाही विषय, पण मग साहेब, मग त्यांनी कशी काय परमिशन दिली?
ते आपण त्यांना विचारू, तुम्ही त्यांच्याकडे पैसे भरले, त्यांना एक शब्दभर विचारून घ्या त्यांना, तुम्ही परवानगी कोणत्या अधिकारात दिली? तुम्ही वैद्यकीय कोणतं ते आपलं मेंटल हॉस्पिटलच्या मनोरुग्णालयाचे अधीक्षक आहेत ना, त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या कार्यकक्षेमध्ये कुठं असा अधिकार आहे का?
मनोरुग्णालय. हो.
यावेळी भारतीय जनता पार्टी रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, रत्नागिरी तालुकाध्यक्ष राजन फाळके, निलेश आखाडे आदी उपस्थित होते. रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभागातील विकास कामासाठी जिल्हा नियोजनमधून निधी उपलब्ध व्हावा आणि शहरातील अनधिकृत होर्डिंगवर निपक्ष कारवाई केली जावी अशी मागणी करण्यात आली असल्याचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी सांगितले.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गारवे साहेब यांना रत्नागिरीच्या विविध प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा करण्याकरता आम्ही भेट घेतली. यामध्ये मुख्य विषय असे होते की वारंवार फुटणारी पाण्याची पाईपलाईन याच्याकरता उपाययोजना करणं आवश्यक आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे याच्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्यामुळे त्याची उपाययोजना करणे आणि जी जनावरं मोकाट फिरतायत अशांसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करून सर्वसामान्य माणसाला जे काय अडचणीचे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावेत अशा पद्धतीच्या विनंती सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना केलेली आहे. त्याचबरोबर काही प्रभागातील विकास कामांसाठी नगर परिषदेच्या वैयक्तिक निधीमधून आणि जिल्हा नियोजनमधून पैसे उपलब्ध व्हावेत याच्याकरता सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की नगर परिषदेने आता जी काय होल्डिंग्जवर जाहिरातीच्या कारवाई सुरू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, परंतु या कारवाईमध्ये कुठेही पक्षपात होऊ नये अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. आम्हाला असं निदर्शनास आलं की ही कारवाई करत असताना आमचा एक कार्यकर्ता जो निलेश आखाडे आहे, जो त्याने हा व्यवसाय अधिकृतरित्या केला होता, पैसे भरलेले होते, असं असताना त्याच्यावर कारवाई करण्यात आली. परंतु ज्यांनी पैसे न भरलेले आहेत अशांवर जराही कारवाई न करता जर हेतुपुरस्सर अशी कारवाई होणार असेल तर त्या कारवाईला आमचा विरोध राहील. सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे, संपूर्ण शहरातील हे होल्डिंग काढले जातील. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दिलेल्या आश्वासनाला समाधानी आहोत. भविष्यामध्ये होल्डिंगमुक्त शहर रत्नागिरी होईल असा आम्ही आशावाद बाळगतो.
मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात भूस्खलन होण्याच्या घटना वाढलेल्या आहेत. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचलेला आहे. कुचांबे पुनर्वसन येथील एका घरावर दरड कोसळली, त्यामुळे 3 घरातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. कुचांबे पुनर्वसन या ठिकाणच्या डोंगराला भल्या मोठ्या भेगा गेल्या आहेत. येथील 4 ते 5 घरांना धोका निर्माण झाला आहे. अत्यंत दुर्गम भाग असल्यामुळे येथे उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
नाही, परिस्थिती पाऊस जास्त अति जास्त झाल्यामुळे इथला जो दरडीचा जो भाग आहे, दोन घराच्या मध्ये जी मोठी एक दरड आहे, ती दरड हळूहळू हळू खाली जोरात पाऊस झाल्यामुळे ती खाली निघून गेली. ती दरड दुसऱ्या खाली जे घर आहे त्या घरावर जाऊन ती बसलेली आहे. आता शासनाचे काय जे अधिकारी काही येऊन गेलेले आहेत, पण आमचं एकच मागणं आहे की बाबा एकतर आम्हाला त्या घराच्या खाली म्हणजे संरक्षण भिंत बांधून द्यावी, नाही तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी स्थलांतर करून द्यावं, हीच आमची मागणी. इथं हे आम्ही एकतर ह्या डोंगरात आम्ही इथे घरं बांधलेली आहेत. हे अचानक जे धरणातून आम्ही उठून इथं आलो आणि इथं थोडीफार जी जागा होती त्या जागेत अशी घरे बांधलेली आहेत.
किती घरांना धोका आहे?
इथे 5 ते 7 घरांना धोका आहे.
देशामध्ये येत्या 15 ऑगस्टपासून एक नवीन फास्टॅग यंत्रणा सुरू होते. 3000 रुपये भरून वर्षभर आता प्रवास करता येईल आणि या विषयाची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी केली आहे. एकदा का 3000 रुपये भरले की मग वर्षभर टोल भरण्याची गरज नसेल.
नमस्कार. पिछले अनेक दिनों से लोगों की टोल के बारे में काफ़ी तकरार थी. सरकार ने जो निर्णय किया है वो बहुत बड़े प्रमाण पर जनता को राहत देने वाला है, जिसमें 3000 रुपये में जो पास है साल भर का, उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम 10,000 से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल 3000 रुपये में होगा. और ये जो वैलिडिटी है, एक साल में 200 ट्रिप वो क्रॉस कर सकते हैं. इसके साथ साथ एक ट्रिप मीन्स एक टोल को क्रॉस करना. इसका फायदा ये होगा कि 200 ट्रिप्स यानी 200 टोल क्रॉस करना होगा और एक टोल क्रॉसिंग की एवरेज कॉस्ट केवल 15 रुपये पड़ेगी. कुछ जगह पर ये 80 रुपये है, 50 रुपये है, 100 रुपये है, तो ये केवल 15 रुपये हो जाएगी. और मान लीजिए एक टोल पर आप 50 रुपये भी देते हो तो 200 टोल क्रॉस करने पर उसकी कीमत 10,000 होगी. उसके बदले में आपको केवल 3000 रुपये में ये पास मिलेगा, एनुअल पास, और सालाना 7,000 रुपये की बचत होगी. और अभी जो सिस्टम हम लोग ला रहे हैं उसके बाद टोल नाके पे जैसे रुकना पड़ता था, रुकने की भी ज़रूरत नहीं पड़ेगी और निश्चित रूप से ये जनता को ये स्कीम से राहत मिलेगी. ये स्कीम केवल नेशनल हाईवे के लिए है, क्योंकि वही हमारा अधिकार है. बाकी रोड जो स्टेट के होते हैं उसके ऊपर ये लागू होने का प्रश्न ही नहीं होता. मैं फिर से एक बार आपको ये विश्वास दिलाता हूँ कि इससे काफ़ी बड़ी राहत मिलेगी और 15 अगस्त से ये स्कीम पूरे भारत भर शुरू होगी और जिसमें निश्चित रूप से आपकी जो तकलीफ थी वो कम होगी. मैं फिर से एक बार आप सबका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और आपको शुभकामनाएं देता हूँ. धन्यवाद, नमस्कार.
संगमेश्वर तालुक्यातील धामणी ग्रामपंचायतीला मुसळधार पावसाचा फटका बसलाय. गेले 3 दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे या ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये 4 ते 5 फूट पाणी शिरल्याची घटना घडली आहे.
नदीच्या पुराचे पाणी या इमारतीत शिरणार असल्याची कल्पना ग्रामस्थांना आल्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी तळमजल्यामधील सर्व महत्त्वाचे दस्तऐवज वरील मजल्यावर हलवले. त्यामुळे मोठे नुकसान टळले असले तरी ग्रामपंचायतीच्या खालील खोल्यांमध्ये चिखलाचे साम्राज्य पाहायला मिळाले. सध्या हा चिखल साफ करण्याचे काम सुरू आहे. पोमेंडी खुर्द काझरघाटी रत्नागिरी येथे राहणाऱ्या श्रीमती अनिता अजित रजपूत वय वर्ष 57 ह्या दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता आपल्या राहत्या घरातून नापत्ता झाल्या आहेत. याची नोंद रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सदर महिला संदर्भात कोणाला माहिती मिळाल्यास किंवा आढळल्यास त्वरित रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. ITIच्या विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे सर्व साहित्य येत्या 8 दिवसात उपलब्ध करून देणार, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. नागरिकांच्या विविध समस्या घेऊन रत्नागिरी भारतीय जनता पार्टीचे शिष्टमंडळ मुख्याधिकारी यांच्या भेटीला. मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष घालत निपक्षपणे कारवाई करण्याची केली मागणी. येत्या 15 ऑगस्टपासून देशामध्ये एक नवीन फास्ट ट्रॅक यंत्रणा, 3000 रुपये भरून वर्षभर करता येणार प्रवास. आणि सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचला, 4 ते 5 घरांना धोका निर्माण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.